करायचं हे तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. अनेक मृगजळासारखे लोक टपून या ठिकाणी बसलेले आहेत, आपला शिकार करण्यासाठी फास टाकून बसलेले आहेत. भुलू नका, आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. प्रेम हे आपल्या देहावर अगोदर करा. मी सांगत असतो नेहमी, या जगामध्ये या गुलाबी प्रेमाला भुलू नका. खरे प्रेम नेण्याची राजहंसाप्रमाणे तुमच्यामध्ये क्षमता असणं गरजेचं आहे. जसं राजहंस असणारा दुधामध्ये पाणी टाकून असणार त्याच्यासमोर ठेवल्यानंतर तो फक्त दूध घेतो आणि पाणी मात्र सोडून देतो. याचा अर्थ असणारा असतो सार घेतो, सत्य घेतो, निक त्याच्यामधलं असणार प्रशान करतो. तसं जीवनामध्ये आपल्याला नेमकं काय घ्यायचंय आणि ते घेतल्यानंतर आपलं जीवन अनमोल कसं होईल याच्यासाठी आपल्याला आपल्या बुद्धींचा असणारा कस त्या ठिकाणी पाडायचा आहे. म्हणून आमचे विचार तुमच्या असणाऱ्या पाठीमागे सदैव आहेत. आम्हाला चिंता वाटते की आमचे असणारे विद्यार्थी आता जगाच्या असणाऱ्या शिक्षण ज्ञान शाखेमध्ये जाणार आहेत, प्रवेश करणार आहेत. त्यावेळेस कुठेतरी आमच्या मनाला हुरहुर वाटते, अरे आमच्या विद्यार्थ्याचं काय. दहावीच्या बाकड्याकडे बसल्यानंतर हा विद्यार्थी इथं बसत होता, ही विद्यार्थिनी इथं बसत होती, अरे पुढे बसा पुढे बसा, आम्ही सारखं आरडायचो. आपलं सारखं माग मागच बसण्याचा ओढ असायचा. पण त्या बाकड्याकडे बघितल्यानंतर तुम्ही कुठं बसत होता हे पटकन आठवण आल्याशिवाय राहत नाही. तुमचा चेहरा डोळ्यासमोर निश्चित उभा राहील, पण निरोप हा घ्यावा लागतो, तुमच्या भल्यासाठी घ्यावा लागतो. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काहीतरी घडायचंय, घडवून दाखवायचंय, आपलं कर्तृत्व असणारं सिद्ध करायचंय, यासाठी निरोप द्यावा लागतो. आनंदामध्ये निरोप देणं हा भागच आहे. म्हणून आयुष्याच्या वाटेवर आपण जात असताना क्षणोक्षणी मार्गदर्शन ज्यावेळेस तुम्हाला पडेल, आमचे गुरुजन असणारे सदैव तुम्हाला मार्गदर्शन करतील. कधीही असणार कुठलंही मार्गदर्शन असू द्या, तुमच्या व्यथा असू द्या, चिंता असू द्या, हे तुम्हाला आम्ही निश्चितच सोडवण्याचा मार्ग सांगू. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुंदर असणारं जीवन जगा, चांगलं जगण्याचा प्रयत्न करा, चांगलं शिक्षण असणारं घ्या. आणि दुसरी गोष्ट, आता परवा दिवशी असणारा पेपर आहे आपला, त्याच्यामध्ये सुद्धा सुंदर तुम्हाला दहा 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 असणारे पेपर कसा सोडवावा याचं सुंदर मार्गदर्शन असणारं प्रत्येकानं केलेलं आहे. त्या पद्धतीनं असणारं तुम्ही पेपर सोडवावा. तुम्हाला परीक्षेच्या माझ्या वतीनं निश्चितच शुभेच्छा. आणि निश्चितच मला आत्मविश्वास आहे की आमचा असणारा सुंदर असणारी हा बॅच होती आवडीची. अनेक असणाऱ्या बॅच झाल्या, पण असणारे बहुरंगी बहुढंगी असणारी मुलं यामध्ये होते. माझे खेळाडू असणारी ते जरी शांत बसलेले असले तरी मी खेळायला घेऊन गेल्यानंतर धिंगाणा कसं करत होते हे मला माहिती. सांगावं कसं पाहुण्याच्या समोर, जाऊ दे आता, कशी मस्ती करत होते हे सगळं मला माहिती आहे. पण तो एक आनंद असतो. मोकळ्या वातावरणामध्ये असणारा तुम्ही गेल्यानंतर कशी दंगा करता, कशी मस्ती करता, कसं हसता, हेही आम्हाला कौतुक वाटतं. बोलल्यानंतर नाकाच्या शेंड्यावर राग येणारे बरेच घेत आमचे. हो, लालबुंद आमच्याकडे बघावं, पण असू द्या, तुमच्यासाठी जे आम्ही काही केलं हे तुमच्यासाठी केलं. रागावला असो, कधी शिक्षाही असणारी न मनात असताना सुद्धा की तुम्हाला शिक्षा करावी असं कधीही मनात नसताना दिली असेल, त्याबद्दल असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या असणारे मी क्षमा मागतो या ठिकाणी. का का तर माझा विद्यार्थी असणारा या ठिकाणी गुणसंपन्न असावा, चारित्र्य संपन्न असावा आणि येणाऱ्या काळामध्ये ज्ञानयोग विद्यालयाचा विद्यार्थी म्हणल्यानंतर आमची मान ताट मानानं असणारी पुढे जावी, ताट राहावी, एवढंच आमच्या मनामध्ये असतं. दुसरा हेतू किंतु काही नसतो. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, चांगला पेपर द्या, आयुष्यामध्ये चांगलं जीवन जगा, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.